Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील जीवन गौरव पुरस्काराने कोल्हापूर इथं सन्मानित. कोल्हापूर येथील DY Patil अभिमत विद्यापीठाकडून सन 2024 ते 25 साठीच्या डॉक्टर DY Patil जीवनगौरव पुरस्काराने त्रिपुरा राज्याचे माजी राज्यपाल व सातारा लोकसभेचे माजी खासदार श्रीनिवास पाटील साहेबांना सन्मानित करण्यात आले. कोल्हापूर इथं DY Patil अभिमत विद्यापीठाच्या 19व्या स्थापना दिनानिमित्त आयोजित केलेल्या समारंभात हा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी कुलपती डॉक्टर संजय पाटील, माजी मंत्री आमदार सतेज पाटील, पृथ्वीराज पाटील, तेजस पाटील, कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार मुदगल, सारंग पाटील, देवराजदादा पाटील, अन्य मान्यवर तसेच DY Patil अभिमत विद्यापीठाचे पदाधिकारी, विश्वस्त आणि नागरिक उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.